वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मला आज हा व्हिडिओ बनवावा लागतोय कारण का की आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती आलेली आहे की माननीय न्यायाधीशांनासुद्धा अटक होऊ शकते किंवा ते अटक त्यांना केली जाऊ शकते किंवा ते स्वतःहून अटक करून घेतील अशा प्रकारची परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. माननीय माजी न्यायाधीश बी जी कोळसे पाटील हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पूर्ण देशाला, पूर्ण महाराष्ट्राला एक एक्झाम्पल सेट झालेला आहे. असं मारकडवाडी इथे गेले आणि तिकडे जो झालेला प्रकार आहे तो प्रकार कशा पद्धतीनं बेकायदेशीर आहे, कायद्याच्या तरतुदीत संविधानाला विरोध करणारा प्रकार आहे, याबद्दल त्यांनी भाष्य केलं. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की तिकडे जो म्हणजे संविधानामध्ये आर्टिकल नाईन्टीनप्रमाणे प्रत्येकाला अधिकार आहे. जर एक समूह, पूर्ण एक गुट जर एखाद्या गोष्टीच्या विरोधामध्ये उभा असेल, म्हणजे समजा न्यायालयीन प्रक्रिया असेल, संविधानिक प्रक्रिया असेल, निवडणूक प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक होण्यासाठी त्याच्यामध्ये ई व्ही एमचा घोटाळा झाला आहे की नाही झालेला आहे, तर एक विजयी झालेला उमेदवार जर तिकडे बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायचा पूर्ण ग्रामपंचायतीने ठराव केला असेल तर तिथे ती निवडणूक होऊन दिली पाहिजे होती. परंतु तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की तिकडची निवडणुकीचं हे आगळ्या वेगळ्या प्रकारचं जे आंदोलन आहे ते पूर्णपणे म्हणजे नेस्तानाबूत केलं, ते पूर्णपणे उधळून लावलं. जशा प्रकारे आपल्या देशामध्ये तुम्ही बघितलं की जे शेतकरी आहेत त्यांचे आंदोलन उधळून लावत आहेत किंवा असे बरेच बेरोजगार, मजूर ह्या लोकांच्या प्रश्नांकडे, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे, महिलांच्या सुरक्षेकडे तेवढ्या प्रकारे लक्ष दिलं जात नाही. किंबहुना त्यांच्यावर झालेल्या अत्याचारावर जर एखाद्याने कोणी आवाज उठवला तर त्यांची आंदोलनंही चिरडली जातात. अशाच प्रकारचं आपल्या देशाचा एक आनबान शान म्हणजे जी आपली जी निवडणूक आहे, निवडणुकीच्या माध्यमातून आपली संविधानिक जी जडणघडण आहे, आपल्या महाराष्ट्राची जी विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये पारदर्शकतेने निवडणूक झाल्यानंतर आमदार जायला पाहिजे होते. परंतु जी ही दोन हजार चोवीसची विधानसभा महाराष्ट्राची आहे ती पूर्णपणे प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. किंबहुना ती विधानसभा ही जे निवडून आलेले जे आमदार आहेत किंवा निवडून आलेला जो पक्ष आहे, बहुमताने निवडून आलेला पक्ष, ते सुद्धा त्या त्या सर्व त्या निकालामुळे शॉकिंग मोडमध्ये आहेत. आता त्यांनी शपथविधी घेत घेतलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा त्यांनीसुद्धा शपथविधी घेतलेला आहे. आणि एक बोलतात ना, कसल्याही प्रकारे दबावतंत्र वापरून म्हणा किंवा ई व्ही एम घोटाळा करून म्हणा, सरकार तर सत्तेत आलेलं आहे. आता हे आलेल्या सरकारने, सत्तेमध्ये आलेल्या सरकारने सर्वसामान्याचे प्रश्न हे सोडवावीत हीच एक सामान्य जनता व्यक् एक व्यक्ती म्हणून मी सुद्धा अपेक्षा करेल. परंतु माननीय बी जी कोळसे पाटील हे जे मारकडवाडीला जाऊन तिकडे जे त्यांनी मत नोंदवलेलं आहे त्यांच्यानुसार तिकडे झालेली जी निवडणूक आहे पूर्णपणे बेकायदेशीर आहे.
तिकडे झालेला जो हा आंदोलन आणि हे जे चिरडण्याचा प्रकार केला हा सुद्धा बेकायदेशीर आहे. प्रत्येक समूहाला आपली बाजू मांडण्याचा संविधानाने आर्टिकल नाईन्टीन प्रमाणे अधिकार दिलेला आहे आणि त्याचं उल्लंघन झालेलं आहे. आता ह्याचा जो आवाज उठवण्याचं जे काम आहे तुमच्या माझ्या सर्वांचं आहे, किंबहुना सत्तेमध्ये जी काही लोकं आहेत त्यांनी सुद्धा ह्या पुन्हा आपल्या देशामध्ये निवडणुका व्हाव्यात, बॅलेट पेपरवर व्हाव्यात अशा प्रकारचा सूर यायला लागलेला आहे. किंवा हे जे ई व्ही एम घोटाळा झालेला आहे त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. कशा पद्धतीनं तो ई व्ही एम घोटाळा झालेला आहे, काय झालेला आहे, त्याच्या संख्या वेगळ्या सांगतात आहेत, खूप तफावत आहे. या सगळ्या गोष्टीची चौकशी शहानिशा झाली पाहिजे. आवाज हा पूर्ण मारकडवाडीपासून जरी सुरुवात झाला तरी पण हे जे आंदोलनाचं जे एक वणवा आहे हा पूर्ण देशात हळूहळू पेटणार आहे. त्याचे साक्षीदार आणि त्याच्यामध्ये सहभागी आपण सर्व होणारच आहोत. परंतु आता इकडे मारकडवाडीमध्ये जाऊन जे सन्माननीय माननीय उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील ह्यांनी जे एक म्हणजे त्यांचं वय बघा, त्यांचं वय त्र्याऐंशी वर्ष वय आहे आणि अशा व्यक्तीनं तिकडे जाऊन ह्या सगळ्या गोष्टीवर कशा प्रकारे ही न्यायालयीन त्याची प्रोसिजर पूर्ण नाही आहे आणि ही न्यायाच्या कक्षेत बस न बसणारी गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे आंदोलन करण्याचं त्यांनी एक म्हणजे अशा प्रकारे आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं त्यांनी ज्यावेळेला इच्छा त्यांनी प्रकट केली तर त्यांनी हे सुद्धा म्हणलं की हा लढा लढत असताना न्यायाधीश जे आहेत त्यांना सुद्धा अटक होऊ शकते. कारण जो कोणी आवाज उठवतो, खऱ्यासाठी आवाज उठवतो, न्यायासाठी आवाज उठवतो तर त्याला मात्र संघर्षाचा सामना करावा लागतो. तर ह्यांनी जी शंका उत्पन्न केली ती भीतीपोटी नाही, तोच एक आपल्याला ती ऊर्जा घ्यायला पाहिजे की खऱ्यासाठी सत्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून लढायला पाहिजे. आणि आज न्यायाधीशांना सुद्धा जर अटक होऊ शकते सत्यासाठी आवाज उठवल्यामुळे, आज ते उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती आहेत आणि त्या अशा एवढ्या मोठ्या व्यक्तीला जर असं वाटत असेल की सत्यासाठी आवाज उठवल्यावर त्यांनाही अटक होऊ शकते. किंवा आणखीन बरेच ते म्हणाले सुप्रीम कोर्टचे काही वकील आहेत, स आणखीन बऱ्याच वकील लोकांशी त्यांनी चर्चा केलेली आहे आणि हा जो घोटाळा आहे, हे संविधान विरोधी जे जो कारभार आहे त्याच्याविषयी जो आवाज उठवायचा आहे त्याच्यामध्ये अटक होऊ शकते. तर तुम्ही विचार करा की हा किती मोठ्या प्रमाणावर आपल्याला लढा हा लढावा लागणार आहे. तर जातीपातीच्या राजकारणामध्ये जातीपातीचे प्रश्न घेऊन डोकी आपली माती फिरवू देऊ नका. संविधानाशिवाय कुठलाही मोठा ग्रंथ नाही आहे. आज आपल्या देशामध्ये सगळ्या जाती पंथपेक्षा संविधान हे खूप महत्त्वाचं आहे. संविधान ही आपल्या देशाची अस्मिता आहे, आणबान शान आहे आणि आपल्या देशाचा जो राष्ट्रधर्म हाच आहे, देशभक्ती हीच आहे, देश स्वाभिमान हाच आहे की आपल्या भारताचं संविधान आपल्याला वाचवायचं आहे. कुठेतरी संविधान धोक्यात आलेलं आहे, अशा प्रकारची परिस्थिती सुरू झालेली आहे, हुकुमशाही सुरू झालेली आहे. तर ह्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये जोही आवाज सर्वसामान्यापासून म्हणजे ग्रामस्थांपासून पूर्ण पक्षातली लोकांपासून स पक्ष संघटना सगळ्या लोकांनी उचललेला आहे. आपल्या स्वतःची, आपल्या देशाची अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी, आपल्या संविधानाची ताकद ही अबाधित ठेवण्यासाठी, आपले अधिकार कर्तव्य अबाधित ठेवण्यासाठी या सर्व लढ्याला तुम्ही पाठिंबा द्या. आणि बॅलेट पेपरवर आता तर निवडणूक होईल नाही होईल त्याचं मला माहीत नाही, परंतु येणारी जी भविष्यातली कुठलीही निवडणूक असेल ती मात्र बॅलेट पेपरवर झाली पाहिजे आणि आपल्या संविधानिक मार्गाने पारदर्शकतेने आपल्या देशाचा कारभार, आपल्या राज्याचा कारभार हा झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा करते. धन्यवाद. जय भारत.